ओसाड जमीन, सुनसान हायवे, कोरडी विहीर अशा ठिकाणी नकारात्मक शक्तींचा वावर असतो. त्यात अजून एक भर म्हणजे जुने कन्स्ट्रक्शन किंवा अर्धवट सोडलेले कन्स्ट्रक्शन. या ठिकाणांवरही वारंवार नकारात्मक शक्ती आपले अस्तित्व दाखवून देत असतात. प्रस्तुत अनुभव हा मयूर जगताप यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे भयावह अनुभव आपल्या चॅनलवर दाखवले जातात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मयूर जगताप आहे आणि मी रिक्षा चालक आहे. प्रस्तुत अनुभव हा 2010 सालचा आहे. तेव्हा मी रात्री खूप उशिरापर्यंत रिक्षा चालवत असायचो. पूर्ण रोड अगदी ओळखीचाच झाला होता, त्यामुळे कधी भीती वाटलीच नाही. अरे भावा, काल रात्री 2 वाजता तू वागळे इस्टेटला होतास का? रमेशने विचारलं. रमेश माझा मित्र, तोही रिक्षा चालक आहे, पण असं रात्री अपरात्री तो कधीच रिक्षा चालवत नाही. मलाही तो रात्री रिक्षा न चालवायचेच सल्ले देत असे. मी फक्त त्याच्या होमध्ये हो करायचो. काल रात्री बहुतेक त्याने माझी रिक्षा बघितली असावी, म्हणून तो मला आज हा प्रश्न विचारत होता. हो रे, तो एक पॅसेंजर होता तिकडचा, तर त्याला तिकडे सोडायला गेलो होतो, मी म्हणालो. अरे भाई, असं रात्री अपरात्री नको चालवत जाऊ रिक्षा, सांगतोय तुला मी, रमेश म्हणाला. अरे लोकांना एकतर रात्रीचे वाहन मिळत नाहीत, त्यांचा खोळंबा होतो आणि त्यात जर आपण पण रात्रीचे घरी बसलो तर कसं होईल, कसा चालेल देश? मी जरा मस्करीच्या मूडने म्हणालो. भाई, तुला ही मस्करी वाटत असेल, पण माहीत आहे ना असे रात्रीचे किती भयानक अनुभव आलेत रिक्षावाल्यांना, रमेश काळजीच्या स्वरात म्हणाला. आणि मी नेहमीप्रमाणे त्याच्या होमध्ये हो मिसळवला. त्या रात्री मी नेहमीप्रमाणेच रिक्षा चालवत होतो. रात्रीचे सुमारे 11 वाजत होते. मी ठाणे वेस्टच्या रिक्षा स्टँडवर उभा होतो. रिक्षावाल्यांच्या गप्पा चालू होत्या. सर्वजण चर्चेत अगदी बुडाले होते. मी सुद्धा त्यांच्या त्या गोष्टी व गमती जमती ऐकत होतो. तेच माझी नजर समोर रोडवर गेली. एक वयस्क माणूस घाबरलेल्या अवस्थेत हातात बॅग घेऊन माझ्याच रिक्षाकडे येत होता. तो येऊन सरळ रिक्षात बसला. वागळे इस्टेट, तो व्यक्ती थरथरत्या स्वरात म्हणाला. मी एक नजर त्याच्यावर टाकली व रिक्षात बसून रिक्षा चालू केली. खर्र करत रिक्षा चालू झाली व गोल राऊंड मारत रिक्षा आता रोडवर धावू लागली.
काय झालं काका, खूप घाबरलेले दिसताय, मी म्हणालो. काही नाही, काका म्हणाले. ते कसल्या तरी चिंतेत वाटत होते, पण मी पुन्हा पुन्हा विचारून देखील ते सांगायला तयार नव्हते की ते कसल्या चिंतेत आहेत आणि त्यांच्या हातातील त्या बॅगेत काय आहे. बस बस, थांबव इथेच. मी रिक्षा थांबवली आणि आजूबाजूला बघितले तर तिथे काहीच नव्हते. थोडं थांबा, मी येतो लगेच, असं म्हणत ते काका एका जुन्या बिल्डिंगकडे गेले. मी रिक्षा बंद केली व त्यांची वाट पाहू लागलो. त्यांना जाऊन 2-3 मिनिटे झाली होती. मला आता तिथे थांबून कंटाळा आला, त्यामुळे मी त्या जुन्या बिल्डिंगच्या दिशेने जाऊ लागलो. त्या बिल्डिंगमधून चित्रविचित्र आवाज येत होते. ती बिल्डिंग ही अर्धवटच बांधलेली होती, म्हणजे फक्त 1-2 खोल्या आणि बाकी सिमेंटाचे खांब व मध्येच बाहेर निघालेले मोठमोठे लोखंडी गज. मला बिल्डिंगच्या दुसऱ्या बाजूकडून कुजबूज ऐकू येऊ लागली. मी दबक्या पावलांनी तिकडे गेलो. मी एका खांबामागे लपून पुढचे दृश्य पाहू लागलो. ते काका समोर बसलेले होते व सोबतच त्यांच्या बाजूला एक तांत्रिक होता. तो काहीतरी मंत्र बडबडत होता. माहीत नाही कसं, पण त्याला माझी चाहूल लागली आणि तो जोरात ओरडला, अरे म्हाताऱ्या, तुला एकटं ये म्हणालो होतो ना, आता भोग तुझ्या कर्माचे फळं, चाललो मी. असं म्हणत तो तांत्रिक जाण्यासाठी उठला. मी धावतच रिक्षाकडे गेलो व रिक्षात जाऊन बसलो. मी रिक्षा चालू करत होतो, पण ती चालू होत नव्हती. मी प्रयत्न करतच होतो. तेच ते काका रिक्षाकडे येताना दिसले. ते लांबूनच ओरडत म्हणाले, थांब थांब, मला येऊ दे, मला नको सोडू इथे. ते केविलवाण्या आवाजात बोलत होते. तेच माझं लक्ष रोडच्या दुसऱ्या बाजूला गेलं. बापरे, हा काय भयंकर प्रकार आहे. रोडला लागलेल्या डोंगरावरून काही सावल्या खाली उतरत होत्या. त्या फक्त सावल्याच होत्या, पण आजूबाजूला कोणीच माणूस नाही. त्या सावल्या कोणाच्या आहेत आणि त्या पुढे पुढे कशा सरकतायत हे मला कळत नव्हते. आतापर्यंत ते काका रिक्षात येऊन बसले होते. मी त्यांना खडसावून विचारलं, काय करत होता तुम्ही तिकडे? अरे सगळं सांगतो, पहिले इथून चल, ते थरथरत्या स्वरात म्हणाले.
आता रिक्षा चालू झाली होती, पण समोर एक बाई उभी होती. ती बाई होती की धुके हे कळत नव्हते. असं वाटत होतं की धुक्यांनी कुण्या बाईचं रूप घेतलं आहे. अरे चल, काय विचार करतोयस? मागून आवाज आला. तसा मी रेस दिली व चालू लागलो. जशी रिक्षा त्या धुक्यातून गेली तेच अंगात एक रोमांच जाणवला. असं वाटलं की कुणीतरी खूप जोराची थंड फुंकर मारली. त्या क्रियेने माझ्या अंगावर शहारे आले व बराच वेळ ते कायम होते. त्या सावल्या आता रिक्षाच्या अगदी जवळ येऊ लागल्या. अरे चल लवकर, थांबू नकोस, काका जोरात ओरडले. मी रिक्षाचा वेग वाढवला व झपकन रिक्षा पुढे निघाली. त्या सावल्या आता बऱ्याच लांब राहिल्या होत्या आणि बघता बघता त्या सावल्या त्या घृण अंधारात कधी विलुप्त झाल्या हे कळलेच नाही. काका आपल्या हातातील रुमालाने त्यांचा घाम पुसत होते. ते आता पहिल्यापेक्षाही जास्त घाबरलेले वाटत होते. त्या सावल्या म्हणजे तेथील कामगार होते, जे मागच्या वर्षीच बिल्डिंगच्या ढिगाऱ्याखाली मरण पावले. पैशाच्या हव्यासापोटी मला लवकरात लवकर बिल्डिंग बांधायची होती. खालचा मजला अजून पक्का पण झाला नव्हता, तरी मी वरती मजले चढवतच गेलो आणि सिमेंट पक्के न लागल्यामुळे मग त्या दिवशी अख्खी बिल्डिंग कोसळली. त्यावेळी मजूर तळमजल्यात बसून जेवत होते आणि तिथेच ते. एवढं बोलून काका रडू लागले. त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप होत होता. आणि तो तांत्रिक, तो काय करत होता तिथे? मी विचारलं. यावर काका शांत राहिले व थोड्या वेळाने बोलू लागले. त्या सावल्या मला त्या जागेवर येऊ देत नाहीत, त्यामुळेच मग त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मी त्या तांत्रिकाला बोलावलं होतं. काका बोलत होते. ती एक तांत्रिक साधना होती, पण तू तिथे आला त्यामुळे मग त्या तांत्रिकाच्या जीवाला धोका निर्माण झाला होता, कारण त्या सावल्या तुझ्या शरीरात प्रवेश करून त्यांनी आम्हाला संपवलं असतं. काकांचं बोलणं ऐकून मी बराच वेळ मौन राहिलो. काय बोलावं हे काहीच कळत नव्हते. हे सर्व एखाद्या पिक्चरच्या स्टोरीसारखं वाटत होतं. ऐक, आता त्या सावल्याने तुला बघितलं आहे, त्यामुळे तू आता रात्रीचं तिकडे जाणे टाळ, नाहीतर. एवढं बोलून काका गप्प झाले. पण मला त्या नाहीतरचा पुरेपूर अर्थ कळाला. थोड्याच वेळात रिक्षा स्टेशनला पोहोचली. काका उतरले व पैसे देऊन ते स्टेशनच्या दिशेने निघाले. बघितलं का रामादा, कसे असतात काही लोक. हा म्हातारा सनकीच वाटतोय मला.
मी रिक्षा स्टँडवर असलेल्या रिक्षावाल्यांशी बोलत होतो. अरे कोण म्हातारा, कोणाबद्दल बोलतोय तू? रामा म्हणाला. हाच ज्याला मी मगाशी घेऊन गेलो होतो व आता इथे सोडलं, मी म्हणालो. काय बघतोयस मयुऱ्या, तू रिकामीच रिक्षा घेऊन गेला व तशीच रिकामी घेऊन वापस आला, आम्ही बघितलं ना, रामादा म्हणाला. सर्व रिक्षावालेही त्यांच्या बोलण्याशी सहमत होते. पण कसं शक्य आहे? मी स्वतः बोललो त्या काकांशी आणि तुम्ही म्हणता रिक्षात कुणी नव्हतं, मी म्हणालो. मी आता थोडं धावत स्टेशनकडे गेलो, जिकडे ते काका निघाले होते. ते मला कुठेही दिसले नाही, पण त्याच दिशेला रस्त्यावर काळी बाहुली दिसली. तिला बघून मी दचकलोच व परत धावत रिक्षाजवळ आलो. या घटनेला आता बरीच वर्ष झाली आहेत. आजसुद्धा माझे सोबती मला सांगतात की रिक्षा ही रिकामीच होती. पण मी आजही माझ्या मतावर ठाम आहे की रिक्षात ते वयस्कर काका होते.